शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरे यांनी बंड पुकारलं असून आज त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलाय. विद्यमान खासदारांनी कोणतंही काम केलं नसून अनेक नागरिकांनी त्यांना पाहिलं देखील नाही अशी परिस्थिती असताना आपल्या काळात खासदार निधी काय असतो हे नागरिकांना मी दाखवून दिलं असल्यानं जनता माझ्या पाठीशी असून जनतेच्या बळावर आपण ही निवडणूक जिंकू असा विश्वास माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी बोलून दाखवलाय. काही तांत्रिक कारणांमुळे 7 दिवसात खासदार झालेल्या माणसाला मतदारसंघाचा कोणताही अभ्यास नसून आपलं जीवन या मतदारसंघातच गेलं असल्यानं प्रत्येक प्रश्नाची जाण आपल्यालाच आहे आणि अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न देखील मी केला असल्याने त्याची पावती म्हणून यावेळी मतदार आपल्या पाठीशी उभे राहतील असा विश्वास भाऊसाहेब वाकचौरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलाय.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या आम जनतेच्या वतीनं, आम जनतेच्या प्रोत्साहित भावनेमुळे आज या ठिकाणी मी अपक्ष लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. हिला मी तर बंडखोरी समजणार नाही, ही जनतेची इच्छा आहे. जनतेनं ज्या पद्धतीनं जनतेचा आवाज जो निर्माण झालेला आहे मतदारसंघामध्ये, त्याची परिणती अपक्ष फॉर्म भरण्यामध्ये झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट मात्र खरी आहे की युती झाली आणि युतीमध्ये ही जागा सेनेला गेली. पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं शिवसेनेकडे मी प्रचंड प्रयत्न केले, परंतु मला काही तिकीट मिळालेलं नाही. परंतु जनतेला अशी अपेक्षा होती की मला तिकीट मिळावं, द्यावं, परंतु त्यामध्ये अपयश आलं असेल. परंतु जनतेमध्ये एक मात्र तीव्र भावना, प्रचंड अशी भावना आढळून आली की तुम्ही या निवडणुकीला उभं राहायचं आहे, उमेदवारी करायची आहे, फॉर्म भरायचा आहे, पण तो अपक्ष भरा अथवा कोणत्या पक्षाकडनं भरा. जेव्हा कुठल्याच उमेद पक्षाची उमेदवारी मिळत नाही या पद्धतीने जेव्हा चित्र निर्माण झालं त्यावेळेला अपक्ष उमेदवारी करण्यासाठी जनतेनं जो कौल दिलेला आहे त्याची आजची फॉर्म भरण्यामधली परिणती आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांच्या या अपक्ष उमेदवारीमुळे लोखंडे, कांबळे आणि वाकचौरे अशी तिरंगी लढत होण्याची चिन्ह आहेत. News reporter Sushil Thorat, S9 media, Ahmednagar.